लाडक्या बहिणींना दिवाळीनिमित्त मोठे गिफ्ट जाहीर, आजपासून वाटप सुरू. Ladki Bahin Yojana Dilwali Gift. Ladki Bahin Yojana Dilwali Gift. महाराष्ट्रातील महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणाऱ्या एक हजार पाचशे रुपये मासिक मानधनानंतर आता त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी राज्य सरकारने एक मोठे पाऊल उचलले आहे. मुंबईतील महिलांसाठी एक विशेष कर्ज योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा तो वाढवण्यासाठी एक लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळणार आहे. या कर्जाची सर्वात मोठी आणि खास गोष्ट म्हणजे कर्जाचे हप्ते महिलांना मिळणाऱ्या मासिक मानधनातून थेट वळते केले जाणार आहेत. लाडकी बहीण विशेष कर्ज योजनेचे महत्त्वाचे तपशील महिला व बालविकास विभाग आणि मुंबई बँकेच्या संयुक्त विद्यमाने ही विशेष कर्ज योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेचे मुख्य आकर्षण आणि तपशील खालीलप्रमाणे आहेत. तपशील माहिती कर्जाची रक्कम दहा हजार ते एक लाख रुपये पर्यंत. कर्जाचा उद्देश व्यवसाय सुरू करणे किंवा व्यवसाय वाढवणे. कर्ज देणारी बँक मुंबई बँक. सहभागी महामंडळे व्यवसाय कर्ज मार्गदर्शन अण्णासाहेब पाटील महामंडळ, ओबीसी वित्त महामंडळ, महाज्योती आणि वसंतराव नाईक महामंडळ. योजनेचा उद्देश लाभार्थी महिलांना व्यवसाय करून आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे. कर्जाचे हप्ते कसे वळते होणार? योजनेची खास गोष्ट. या कर्ज योजनेची सर्वात मोठी आणि महिलांसाठी सुरक्षित बाब म्हणजे कर्जाची परतफेड. लाड.